माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज वडसावित्री पौर्णिमा, वडाचे गाणे. दान मागते प्राणपतीचे कन्या तुमची आज, दान मागते प्राणपतीचे कन्या तुमची आज, फिरावो माघारी यमराज, फिरावो माघारी यमराज. दान मागते प्राणपतीचे कन्या तुमची आज, दान मागते प प्राणपतीचे कन्या तुमची आज, फिरावो माघारी यमराज, फिरावो माघारी यमराज. सौभाग्याचा अनमोल ठेवा, हिरावून न्याल का देवा, काय करू मी काय करू मी लेऊ कसा हा साज, काय करू मी काय करू मी लेऊ कसा हा साज, फिराहो माघारी यमराज, फिराहो माघारी यमराज. दान मागते प्राणपतीचे कन्या तुमची आज, दान मागते प्राणपतीचे कन्या तुमची आज, फिराहो माघारी यमराज, फिराहो माघारी यमराज. ज्याच्यासाठी वैभव त्यागुन तपस्विनीचे जगले जीवन, जगू कशी मी त्यांच्या वाचून, तुमचा साखा लाज तुम्हीच राखा लाज, तुम्हीच सांगा लाज तुम्हीच राखा लाज, फिरावो माघारी यमराज, फिरावो माघारी यमराज. दान मागते प्राणपतीचे कन्या तुमची आज, दान मागते प्राणपतीचे कन्या तुमची आज, फिराहो माघारी यमराज, फिराहो माघारी यमराज. अन्न नको वर मजला काही, अन्न नको मजला काही, सकल सुखे मज त्यांच्या पायी, सकल सुखे मज त्यांच्या पायी, मृत्युपाश करी मागे देई, मृत्युपाश परी मागे घेई, कराली तके काज, कराली तके काज, फिराहो माघारी यमराज, फिराहो माघारी यमराज. दान मागते प्राणपतीचे कन्या तुमची आज, दान मागते प्राणपतीचे कन्या तुमची आज, फिराहो माघारी यमराज, फिराहो माघारी यमराज. दान मागते प्राणपतीचे कन्या तुमची आज, दान मागते प्राणपतीचे कन्या तुमची आज, फिराहो माघारी यमराज, फिराहो माघारी यमराज, फिराहो माघारी यमराज. पार्वती माता की जय.